जखम नाहीये, काही नाहीये. तेलाने प्रयत्न करत होते मित्रांनो काढायचं. पिल्लू आहे, बाळ आहे छोटं, अडकलंय. मी एकदा कॅरी
हा, काही नाही होत, काही नाही होत.
हां.
हा हा हा, काही नाही. हा, काही नाही होत.
ते लावलं होतं का तुम्ही?
हम्म, हा, ते तेल टाकलं होतं, निघून गेलं.
जखम नाहीये, काही नाहीये. तेलाने प्रयत्न करत होते मित्रांनो काढायचं. पिल्लू आहे, बाळ आहे छोटं, अडकलंय. मी एकदा कॅरी बॅगनं प्रयत्न करते. काय बाळा, ओ ओ कसं अडकलं का? हां, कसं अडकलं? थांब, आपण प्रयत्न करू. हां.
हा हा, काही नाही होत, काही नाही होत.
हां.
हा हा हा, काही नाही. हा, काही नाही होत.
ते पुढे यायचा प्रयत्न करते ना.
हम्म.
हम्म, घ्या मागं त्याला, घ्या मागं.
थांबा. हा हो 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 हो.
हम्म.
या लवकर आता माग ओढून.
हा हा हो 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 हा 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 हा, चला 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 चला.
घ्या घ्या.
सोडून.
कमी आले तिकडून.
हो.
बघू काय झालंय का.
एवढं माणसं नाही आवडत काय आता.
काय कसं काय अडकलं? हा, कुठं कुठं जायचं, काय काय करायचं?
काय माहिती.
बघा बरं दादा, नाही ना काय जखम वगैरे? इथून खालून बघा, खालून.
नाही.
थांब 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 थांब, बस बस. ते घाबरले.
हम्म.
हा.
नाही.
दादा, आता किती वाजले रात्रीचे?
एक वाजला आता.
हे कधी अडकलं नेमकं?
मला यांनी सांगितलं, मी यांना फोन केला त्यांनी.
आम्ही जस्ट येण्याच्या पाच मिनिटं अगोदर हे म्हणजे बहुतेक झालं असं मला असं वाटतं, कारण सगळ्या ज्या गाड्या आहेत ना, त्याच्यातले काही जण बारा सव्वा बाराच्या दरम्यान येतात.
हा हा
मी इथे सव्वा बाराला पोहोचलो, सव्वा साडेबाराला, आणि मी आलं की जस्ट हे सर पोहोचले पाच मिनिटात.
हा हा
त्याच्या अगोदरच झालेलं असं मला असं वाटतं, कारण गाड्यामध्ये पार्क केलेल्या दिसले सगळे आम्हाला.
तिथे होते किडे, मी काढले ते कानावरचे किडे काढले मी.
त्याला किडे खूप येते.
हम्म, ते गेजोडी राहतात ना.
नाही. काय झालं? घाबरलं घाबरलं घाबरलं? नको बाबा. ए बाबुली, घाबरली? घाबरलो होतो, घाबरलो होतो. आता नाही ना, आता नाही ना, नाही ना आता. हं? काय हुशार आहे बाळ. हं? थांब, आपण छुट्टू छुट्टू. हं? ते काय झालंय, त्यांना जसं तोंड घातलं का, कुत्रे तोंड कसं घालतात, तोंड घालून असं करतात.
हम्म. मी प्रयत्न केला पहिले काढायचा, पण ती एकदम हे झाली.
हा
मग मी तिला आपल्या हाताने पाणी पाजलं.
हा हा.
ती अशी पाणी नाही पियत होती. मग मी आपल्या हातामध्ये टाकून तिला पाणी पाजत राहिलो.
नाही नाही पिणार अशी. हा, क्लीन झालं आता, एकदम क्लीन झालं. तेल सगळं निघून गेलं, प्रॉपर पुसला आता मी ते.
हम्म.
तसं तेलाने प्रयत्न केला होता मित्रांनो यांनी काढायचा. रात्री एक दीड वाजलाय आणि अडकून बसलेत. पिल्लं खूप अशी खेळकर असतात, खूप अशी खोडकर असतात, तर त्यांना हे कळत नाही, एवढं नॉलेज नसतं. बऱ्याचदा बरणी अडकते कधी, आत्ता जसं की ह्या गेटमध्ये अडकलं. तर एक माणुसकी म्हणून आपण प्राण्यांची मदत केलीच पाहिजे. आणि ह्या दादा पण तेच करत होते इथं, पण त्यांच्याकडून काय ते निघालं नाही. आता ते पण एकदम हॅप्पी झाले निघल्यामुळं. ए!
चला.
झालं काम, झालं त्याचं.
आता गेटपाशी येत नाही परत.
आता नाही येणार का आमच्याकडे? हा,
ते बाकीची गँग आली बा.
ये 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 ये. अरे वा वा वा, अरे वा वा वा. या तुम्ही पण. हा, हे अडकलं, तुम्ही कुठे होते? खाऊ नाही बाळा, खाऊ नाहीये. हे अडकलं होतं ना तुमचे पिल्लू. खायला. अरे बापरे, अरे बापरे, या शम. हो का? अरे जाऊ. हम्म, इथं बस, हातावर बस. किती पिल्ल आहेत इथं अशी? होय दादा.
इथं का?
हा.
इथं चार पाच आहेत.
ए, गाडीवर यायचंय का तुला सोबत आमच्या? आम्ही घेऊन जाऊन काय करू तुला? हा, काय करू घेऊन जाऊन? हम्म, हम्म, इथं राहा ना, मम्मी आहे, पप्पा आहे, भाऊ आहे, बहीण आहे, हम्म? फॅमिली इथं. मातीत लोळून आले. चिव चिव चिव. बाय. चला.
चल.